राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांमुळे सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावत आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे व्यवसाय उभे करावेत आणि आपलं कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं, असं प्रतिपादन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील वाशी इथं बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप प्रसंगी त्या बोलत होत्या. करवीर तालुक्यातील वाशी इथं ग्रामपंचायत सदस्य संतोष रानगे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना राज्य शासनातर्फे मिळणाऱ्या भांडी संचाचं आणि गॅस सिलेंडरचं वितरण करण्यात आलं. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्यासह प्रमुख पाहुण्यांचं स्वागत ढोल कैचाळाच्या निनादात करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य संतोष रानगे यांनी या परिसरात राबवलेल्या विकास कामांची माहिती दिली. खासदार dhananjay mahadik यांच्या सहकार्यातून विविध शासकीय योजनांचा लाभ वाशी ग्रामस्थांना दिल्याचं सांगितलं. दरम्यान कुटुंबाची आर्थिक व्यवस्था सक्षम होण्यासाठी महिलांनी स्वावलंबी बनणं गरजेचं आहे. बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योग उभे केले पाहिजेत. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा, असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. तसंच mahadik परिवार संतोष रानगे यांच्या समाजोपयोगी उपक्रमात सोबत राहील, असंही त्या म्हणाल्या. दरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भोगावती कारखान्याचे संचालक बी ए पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, सदस्या रोहिणी पाटील, सारिका रानगे, अमोल पाटील, कृष्णात पाटील, प्रदीप पाटील, नारायण पाटील, सरदार रानगे यांच्यासह महिला, ग्रामस्थ, लाभार्थी उपस्थित होते.